निखळ नातं. हातात माझ्या तिचा चिमुकला हात, मुलायम तो स्पर्श आणि मी आश्वस्त. तिची माझी जोडी जीवनातली गोडी, ती तर माझी अवखळ नात. साडी माझी, तिचा मोठा नॅपकिन, धावत येऊन तोंड घेते पुसून. अंगावर घेण्या तिला आवडे आजीच्याच साडीचे मऊ पांघरूण. म्हणते आजीला ती, तू साडीतच छान दिसतेस, अन लाडाने म्हणते, छान आहेत तुझे पांढरे केस. आजीलाही बघता आरशात ते रूपच जवळचे वाटते. आजी नातीच्या निखळ नात्यात घट्ट वीण गुंफली जाते. पत्ते खेळताना रमतात दोघी, डाव असतो भिकार सावकार. तिच्या नितळ मनी ती आनंदी, आजीला जिंकवून ती होण्यासाठी भिकार. हे अमोघ आनंदी क्षण दोघींच्या नात्यात, आजी तर जपणार हळूवार तिच्या ओंजळीत, तिच्या ओंजळीत.